नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नगरपालिका अर्थात सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आता आपण पाहतोय की प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार, मग तो नगराध्यक्षपदाचा असू द्या किंवा आपापल्या प्रभागातील नगरसेवक उमेदवार असू द्या, प्रत्येकानं आपापली कंबर कसलेली आहे आणि कार्यकर्त्यांच्या बळावरती त्यांची प्रचार यंत्रणा सुरू आहे. मात्र जसजसा प्रचार पुढे सरकतोय, तारीख जसजशी मतदानाची जवळ येते आहे तसतसं आपल्याला चित्र वेगळं पाहायला मिळतंय. प्रत्येक पक्षाची समीकरणं वेगळी आहेत आणि त्या समीकरणानुसार प्रत्येकाची जी प्रचाराचे जे मुद्दे आहेत ते सुद्धा आपल्याला बदलताना पाहायला मिळत आहेत. आपण आता प्रभाग क्रमांक 9मध्ये आहोत आणि उमेदवार आहेत अंजली सतीश कदम. या आपण परवाच त्यांचा आपण एक मुलाखत घेतली होती, त्याच्यामध्ये आपण त्यांचा एकंदरीत परिचय आणि कोणत्या मुद्द्यावरती त्या निवडणुका लढायला उतरलेल्या आहेत या सगळ्या गोष्टींची आपण त्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. मात्र आता काही दिवस उलटलेले आहेत आणि आता प्रत्यक्षात त्या लोकांशी, मतदारांशी संवाद साधत आहेत, आपल्या प्रभागाचा आढावा घेत आहेत आणि त्यातून त्यांना त्यांना येणारे अनुभव आहेत आणि एकंदरीत बदलणारं जे राजकारण आहे दिवसागणिक याबद्दल त्यांची नेमकी भूमिका काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मॅडम, आपलं स्वागत आहे. खरं तर आता आपण फॉर्म भरून झाला, त्याच्यानंतर छाननी झाली, त्याच्यानंतर आता सगळे चित्र स्पष्ट झालेले आहे, अंतिम यादी आपल्या हातामध्ये आलेली आहे. तुम्हाला समोर आपलं नेमकं टार्गेट काय आहे हे सुद्धा स्पष्ट झालेले आहे, म्हणजे कोणाच्या विरोधात लढायचं आहे हे सुद्धा गणित स्पष्ट आहे. त्यामुळे आता आपण लोकांपर्यंत जात आहे, आपल्याला लोकांकडून काही प्रतिक्रिया येत असतील, कशा पद्धतीने तुम्हाला लोकांचा प्रतिसाद लाभतोय?
या ठिकाणी मी सांगेन की लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. एकतर लोकांच्या बोलण्यातून असं जाणवतं की त्यांना नवीन चेहरा पाहिजे आणि असे समज असणारा चेहरा पाहिजे की ज्यांना खरोखर सामाजिक कार्याची काही जाण आहे. आणि माझं जर बॅकग्राऊंड तुम्ही विचार केला तर सामाजिक कामातूनच मी आलेली आहे, त्यामुळे लोकांना चांगल्या पद्धतीने विश्वास वाटतो. आणि त्याचशिवाय माझ्याकडे भाजप चांगला पक्ष पाठिंबा असल्यामुळे मी त्या भाजपच्या पक्षानुसार मी लढवत आहे, तर ते खूप चांगल्या पद्धतीने मला पाठिंबा देत आहेत सगळे लोक.
हां, तुम्ही आता म्हटलात की भाजप या पक्षाकडून मी उमेदवार लढते आहे, मग तुम्हाला कशा पद्धतीने त्यांचं सहकार्य लाभतं आहे? एकंदरीत त्यांचे कार्यकर्त्यांची फळी असेल किंवा त्यांची एक स्वतःची एक रचना आहे किंवा त्यांची एक वेगळ्या पद्धतीची एक स्टाईल आहे, एक शैली आहे, तर त्याचा तुम्हाला कसा फायदा होत आहे?
हो, खूपच चांगल्या पद्धतीने आमचं जे संपूर्ण टीमवर्क आहे, म्हणजे अगदी वरपासून जे आम्हाला रचना येते, म्हणजे आम्हाला छोट्या छोट्या सूचना सांगितल्या जातात की या पद्धतीनेच करायचं, ज्याला जे काम सांगितलं असेल त्यांना तेच काम करायचं. पूर्णपणे फोकस मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही जे स्वतः जे उमेदवार आहोत त्यांनी फक्त कामावरती आणि लोकांच्या संपर्कावरतीच फक्त लक्ष द्यायचं आहे. बाकी आमची जी सगळी यंत्रणा आहे ती खूप चांगल्या पद्धतीने काम करते आहे. तर हा एक खूप चांगला पॉझिटिव्ह माझ्यासाठी पॉईंट आहे की आमची बाकी यंत्रणा आहे ती आम्हाला काही काम करून देत नाही, फक्त मतदारांमध्ये जाणे आणि आपलं व्हिजन सांगणे. तर ह्याचा खूप मोठा आम्हाला फायदा होणार आहे इथून पुढच्या काळामध्ये.
परवा आपण बोलत असताना तुम्ही कोणत्या मुद्द्यांवरती निवडणूक लढण्यासाठी उतरलेला आहात किंवा कोणते प्रश्न तुमच्यासमोर आहेत असं मी सांगितलं.
हं. हां.
मात्र आज प्रत्यक्षात तुम्ही प्रभागामध्ये फिरत आहात, त्यामुळे काही गोष्टी तुम्हाला नजरेस पडत असतील किंवा काही आपल्याला मतदारांच्या किंवा तुमच्या लोकांच्या माध्यमातून तुम्हाला काही गोष्टी सूचना येत असतील, तर कोणत्या नव्या गोष्टी तुम्हाला जाणवल्या किंवा ज्या गोष्टींवरती काम करणं अत्यंत आवश्यक आहे?
हो. होय. नक्कीच. होय, होय. हां. नक्कीच मी या ठिकाणी सांगते, की जेव्हा आता प्रत्यक्ष आम्ही म्हणजे आता प्रचारामध्ये उतरलो आणि घरोघरी जातोय, तर मी मागच्या वेळी पण सांगितलं, की काही समस्या आहेत त्या अगदी कॉमन आहेत, की जसं की गटार आहेत, उघडी गटार आहेत, काही-काही ठिकाणी गटारं नाहीच आहे, ते पाणी तिथेच फक्त तुंबलंय. तर या काही नंतर रस्ते आहेत जे काँक्रिटीकरण झालेले नाहीत. ह्या ज्या समस्या आहेत त्या बऱ्याच ठिकाणी आहेत. पण काही अगदी ठराविक अगदी अगदी महत्त्वाच्या जर सांगायचं म्हटलं तर शालोमची गल्ली आहे, तिथे जो एक रस्ता गेलेला आहे तो रस्ता खूपच खराब आहे. तर तिथल्या लोकांचं सारखं म्हणणं आहे की आम्हाला तो रस्ता पूर्ण व्यवस्थित करून हवा आहे. त्यानंतर एका ठिकाणी एक पर्याय जातो, त्या पर्यायाचा पण एक खूप मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि म्हणजे ती वादातलीच गोष्ट झाली. तर या काही समस्या आम्हाला जर तुम्ही सत्ता दिली तर नक्कीच आम्ही ती पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करू.
मॅडम, आपण जनरली आता तुम्ही याच भागामध्ये राहता, इथले बरेचसे लोक तुम्हाला नेहमी दिसत असतील, परंतु यावेळेला तुम्ही एक उमेदवार म्हणून लोकांच्या दारात जात आहे, तर त्यावेळेला लोकांच्या भावना कशा आहेत, मग कशा पद्धतीने तुमच्याशी ते संवाद साधतात?
हं. हं. नक्कीच, होय. हां, हां. होय. ज्यावेळी आम्ही प्रत्यक्षात समोर जाते तेव्हा लोकं म्हणतात, "अरे हो, तुम्हाला आम्ही सामाजिक कामात बघितलेलं आहे किंवा वेगवेगळी आंदोलनं तुम्ही महिलांसाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी उभारलेले आम्ही पाहिलेले आहेत किंवा बचाव समितीमध्ये तुम्ही फ्रंटलाईनला काम केलेत, पण अरे वा, तुम्ही आता राजकारणात पण आहे, तर खूप चांगली तुम्हाला संधी आहे आणि तुम्ही काम कराल हा आम्हाला विश्वास आहे." त्यामुळे खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मला मिळतो आणि मला असं वाटतं हीच माझी शक्ती आहे इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा.
तुम्हाला काही म्हातारी माणसं जे आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, हे तुमच्या टाळूवरती माथ्यावरती हात फिरवत असतील किंवा तुम्ही त्यांचे चरणस्पर्श करत असाल, त्यावेळेच्या फिलिंग कशा असतात?
हां. हां, हां. नक्की, नक्की. म्हणजे त्याच वेळी मला असं वाटतं की जवळजवळ अर्धी लढाई मी जिंकलेली आहे. ज्यावेळी सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा मला आशीर्वाद मिळतो, काही सल्ले पण देतात काही लोकं, तर ते खूप चांगलं वाटतं आणि ते आम्ही सगळं पॉझिटिव्हली घेतोय. म्हणजे अगदी लोकांना इतका विश्वास वाटतो की ह्या ताई आमच्या घरातली लोकं आहेत. जसे की माझे सहकारी आहेत शशिकांत मोदी, त्यांनी पण यापूर्वी 3 टर्म काम केलेलं आहे आणि ते घराघरात पोचलेले आहेत. त्यामुळे आमचे जे असे एक टीम तयार झालेली आहे, शशिकांत मोदी, मी, तर खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने लोकांना म्हणजे अगदी आता असं वाटतं की आता लगेच मतदान ह्यांनाच आम्ही देणार आहोत, इतक्या चांगल्या पद्धती, किंवा तुम्ही घरी नसता आलात, फोन केला असता तरी चालेल, इतका चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी आहे.
परंतु मॅडम, एक गोष्ट अशी आहे की राजकारणामध्ये युत्या, आघाड्या ह्या गोष्टी होत असतात किंवा गेल्या काही वर्षामध्ये आपण या महाराष्ट्रामध्ये महायुती, महाविकास आघाडी हे सगळं राजकारण पाहतोय.
हां. हं. हं, हं. हं. बरं.
मात्र या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यानमध्ये महायुती तुटलेली आहे, महाविकास आघाडीसुद्धा आपल्याला तुटलेली पाहायला मिळते, नवीन समीकरणं आलेली आहेत.
हं, हं. होय, होय, होय.
तर तुम्हाला काय वाटतं की ही जी बदलती समीकरणं आहेत, म्हणजे तुमचं आता भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना असेल यांची युती आहे, महायुती आपण असं म्हणू शकत नाही, किंवा तिकडे सुद्धा आपण पाहायला गेलं तर काँग्रेसचं सुद्धा जे चित्र आहे ते तुम्हाला सगळ्यांनाच ज्ञात आहे.
हं, हं. हं, हं. बरं. नाही. हं, हं, हं. होय.
त्यामुळं एकंदरीत हे सगळं चित्र जे आहे, हे बदलती समीकरणं आहेत, याचा तुम्हाला कसा फायदा होईल किंवा कसा तोटा होईल, काय वाटतं तुम्हाला?
हं, हं, हं. हां, हा एक चांगला प्रश्न आहे की इथे खरं थोडंसं कन्फ्युजन आहे लोकांमध्ये. पण या माध्यमातून मी नक्की सांगेन सगळ्या मतदारांना की इथे महायुती नाही आहे, फक्त युतीच आहे. म्हणजे शिंदे शिवसेना आणि आमचं भाजप पक्ष यांची फक्त आमची युती आहे, तर ते सुद्धा नागरिकांनी आणि मतदारांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. थोड्या प्रमाणात कन्फ्युजिंग करण्याचा पण प्रयत्न केला जातो आणि लोकं पण होत आहेत. तर हे सगळ्या जरा सगळ्या नागरिकांनी या माध्यमातून समजून घ्यावं. आणि महाविकास आघाडीच्या बाबतीत पण तेच आहे, ते लोकांनी समजून घेतलं पाहिजे त्या त्या ठिकाणी कोण उमेदवार उभे आहेत, त्यांची महाविकास आघाडी नाही झालेली आहे. आणि आमच्या पक्षाबद्दल झालं तर ही महायुतीच आहे फक्त, युतीच आहे फक्त, महायुती नाही आहे. आणि आम्ही फक्त शिंदे शिवसेना आणि भाजप आम्ही दोघंच एकत्र लढत आहोत.
परंतु आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलं त्याचा अर्थ कोणतरी विरोधक आहे.
हां, नक्कीच.
मग आता येणाऱ्या काळामध्ये विरोधक थोडंफार टीका टिप्पणी या सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत आणि त्यावेळेला तुम्हाला त्यांना उत्तर देण्याची वेळ येणार आहे.
हां. हो, हो. हं, हं. हं, हं.
त्यासाठी तुम्ही कशी तयारी लावली आहे की कशा पद्धतीने तुम्ही तुमची नीती आखलेली आहे?
हो. तर आता निवडणूक म्हटल्यानंतर ते चॅलेंजेस आहे, विरोधक असणार आहेत आणि विरोधक असले पण पाहिजेत. तर ती थोडी तयारी, मनाची सुद्धा तयारी आहेच की ह्या सगळ्याचा आपल्याला सामना करावा लागणार आहे. पण जसं मी सांगितलं की आमचा पक्ष सत्तेतला पक्ष आहे आणि लोकांना असं खूप समजूतदार लोकं झालेत. मी बघितलं मतदार आहेत नाही आताचे खूप समजूतदार आहेत की बाबा ह्या चांगल्या व्यक्ती तिथे गेल्या पाहिजेत. आपले प्रश्न जर चांगल्या पद्धतीने मांडायचे असेल तर चांगल्या लोकांनाच पुढे नेलं पाहिजे. माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मी एक म्हणजे सामाजिक काम तर मी केलेलं आहे, पण ती जी एक जाण लागते ना एखाद्या समस्येची, समस्या समजून घेण्याची, आश्वासक म्हणून जे एक लागतो ना चेहरा, तर ते लोकांना असं वाटतंय मी जिथपर्यंत पोचते तिथपर्यंत. तर त्यामुळे मला हे चॅलेंज सोपं वाटतंय.
मॅडम, सतीशराव कदम हे नाव तुमच्यावर आहे, त्यांचा इतक्या वर्षाचा अनुभव आहे, पत्रकारितेतला असू द्या किंवा सामाजिक कार्यातला असू द्या, किती फायदा होतो तुम्हाला त्याचा?
हां, नक्कीच. होय, होय. नक्कीच, नक्कीच. हां. मी तर म्हणेन अगदी 100%. म्हणजे अगदी इतकं आम्ही ते कसं आहे की आमची नुसती पत्रकारिता नाही, तर पत्रकारितेबरोबर सामाजिक कामसुद्धा आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही कामाचा डोंगर दोघा उभयतांनी उभारलेला आहे. आणि सतीश कदमांचं तर इतकं नाव पूर्ण राज्यामध्ये आहे, कोकणातले चांगले पत्रकार म्हणून. तर ज्यावेळी आम्ही प्रवेश करतो सगळ्यांना सांगण्यासाठी, तर नक्की सामाजिक कामाचं एक काउंटिंग आमचं होतं आहे खूप चांगल्या पद्धतीने. माझ्या कामाचं आणि त्यांचं तर खूप मोठं काम आहे, तर नक्की खूप म्हणजे खूप जास्त पद्धतीने मला त्यांचा फायदा होतोय.
तुमची कन्यासुद्धा मला वाटतं गार्गी ऋतुजा ही सुद्धा एका मोठ्या चॅनलमध्ये ती त्या ठिकाणी काम करते आणि तिचंसुद्धा आम्ही वृत्तांकन पाहतो, अतिशय प्रभावशाली असतं.
ऋतुजा. हां. होय, होय. नक्की, नक्की. होय, होय.
तर ती सुद्धा येणार आहे का आपल्या प्रचारामध्ये?
होय, होय. नक्कीच येणार आहे ती.
हां.
तर या ठिकाणी मी सांगेन की ती सुद्धा एक कोकणातला एक चांगला आश्वासक चेहरा म्हणून आज तिथे मुंबईमध्ये काम करते. कारण चॅनलच्या जेव्हा तुम्ही चॅनलमध्ये प्रवेश करता तेव्हा अँकर होणं ही शेवटची स्टेप असते. मग त्या खूप लहान वयात तिने तिथपर्यंत पोहोचलेली आहे. मग हे कसं शक्य झालं? तर आपल्या सगळ्यांचा पाठिंबा, कोकणातील एक जे कल्चर आहे किंवा ते जे एक असं सिन्सिअरिटीने काम करण्याची पद्धत आहे, त्या सगळ्याचा वारसा घेऊन ती तिथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि शिवाय आमच्या कुटुंबाचा वारसा आहे, तिच्या आजी आजोबा, एक ते टॅलेंट आहे तिच्यामध्ये. तर मला असं वाटतं की त्याचासुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने फायदा होईल. ती माझ्यासाठी येणार आहे आता 28-29 तारखेला. ती तरुणांशी संपर्क साधेल या संदर्भात.
तर नक्कीच तिचासुद्धा उपयोग होणार आहे किंवा फायदा होणार आहे आम्हाला.
मॅडम, आता दिवस फार कमी राहिलेले आहेत, म्हणजे आता पाहायला गेलं तर फार म्हणजे फार अल्पावधी आपल्याकडे असल्यामुळं शेवटच्या टप्प्यात तुमची निवडणुकीची जी काही रणधुमाळी असेल प्रचाराची, त्यावेळेला तुम्ही मतदारांना कसं आवाहन करणार आहेत किंवा काय कोणत्या गोष्टी मतदारांकडून तुम्हाला अपेक्षित आहेत?
बरं. हं. होय, होय. हं, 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 हं. नक्कीच मी मतदारांना हेच सांगेन, की जरा कसं आहे माहिती आहे का, आता जी जी निवडणूक आहे ती पॅनल आहे. म्हणजे जसं आमची युती आहे शिवसेना आणि आमची भाजप, तर ते पॅनलच आमचं पूर्ण गेलं पाहिजे. म्हणजे एखादं समजा तुमचं काम करायचं असेल तर ती पूर्ण सत्ता आमच्या तुम्ही हातात दिलीत, तर या ठिकाणी सत्तेबद्दल सांगायचं झालं तर केंद्रामध्ये, राज्यामध्ये जर सत्ता आमचीच आहे, भाजपचीच आहे, तर नक्कीच नगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीने काम होऊ शकेल. आणि तुम्ही बघाल, खरोखर जर तुम्ही आम्हाला सत्ता दिली तर पूर्ण संपूर्ण चिपळूणचा जो चेहरामोहरा आहे तो बदलण्याची आमच्यामध्ये ताकद आहे आणि जर तुम्ही सपोर्ट केला तर हे नक्की शक्य होऊ शकेल. छोट्या छोट्या ज्या समस्या आहेत नागरिकांच्या की ज्यामुळे नागरिक त्रस्त आहेत, तर ते आम्ही मॅक्झिमम लेवलपर्यंत सोडवण्याचा प्रयत्न करू. जसं की मी सांगितलं, आम्हाला पूर्ण तुम्ही सत्ता दिलीत तर.
नक्कीच मॅडम, आपण अतिशय पोटतिडकीनं या गोष्टी मांडत आहात आणि मतदार पाहत असतात, मतदार सुज्ञ असतात, ते पाहत असतात, चेहरे पाहतात, विचारधारा पाहतात आणि एकंदरीत आपल्या कार्यप्रणाली जी आहे ते सुद्धा पाहून लोक मतदान करत असतात.
हां, हां. हां, हां, हां. नक्कीच. हं, हं. नक्कीच.
त्यामुळे ज्या पद्धतीने तुम्ही लोकांना आव्हान केलेलं आहे किंवा ज्या पद्धतीनं पक्ष किंवा ज्या पद्धतीने एकंदरीत तुमचे कार्यकर्ते काम करत आहेत, शशिकांत मोदींसारखा एक चेहरा तुमच्याबरोबर आहे आणि कमळ तुमच्याबरोबर आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आपण एकंदरीत जर आढावा घेतला तर नक्कीच तुम्हाला आपल्याला एक चित्र सकारात्मक पाहायला मिळेल अशी आशा आहे.
होय, होय. हं, हं. हं, हं. होय. होय.
भविष्यात आपण पाहूया की लवकरच आपल्याला 2 तारीख आणि 3 तारीख या 2 तारखा महत्त्वाच्या आपल्यासाठी आहेत.
नक्कीच. होय, होय.
2 तारखेला मतदान कसं होतं आणि 3 तारखेला गुलाल कोणाचा उधळला जातो हे पाहण्यासाठी सर्वच उत्सुक आहेत. तुर्तास आपल्यासाठी शुभेच्छा आहेत आणि आपण आमचे संवाद साधलात, आपले मनपूर्वक आभार.
नक्कीच.
तर ह्या होत्या अंजलीताई कदम, ज्यांनी अतिशय प्रभावीपणे आपली मतं मांडलेली आहेत आणि एक आत्मविश्वास त्यांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवलेला आहे. मात्र येणाऱ्या काळात हाच आत्मविश्वास कशा पद्धतीनं परावर्तित होतो, त्या विजयापर्यंत पोहोचतात का हे सुद्धा पाहण्यासारखं असेल. तुर्तास आपल्याशी त्यांनी संवाद साधलेला आहे, आपण आभार मानूया. धन्यवाद.